Mhasala तालुक्यातील आंबेत Raigad जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेमध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
यामध्ये देशभक्तीपर कार्यक्रमामध्ये चिमुकल्या शाळकरी मुलांनी आपला सहभाग नोंदवत आपल्या अनेक कलाकृती सादर केल्या. यामध्ये देशभक्तीपर गीतं, संगीत, देशभक्ती सादर करणारी नृत्य, विविध सांस्कृतिक भाषणं, कला, नृत्य, मूक ड्रामा अशा कला सादर करत उपस्थितांची मनं जिंकत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळेस पालकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपल्या देशाला 75वा वर्धापन दिन काळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी ठिकठिकाणी अनेक देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आयोजित केलेल्या कार्यक्रमामुळे मुलांमध्ये एक वेगळा आनंद आणि उत्साह आपल्या देशाप्रती पाहावयास मिळाला आणि त्यांनी उत्कृष्टपणे आपली कला सादर केली. त्यामुळं पालकवर्गानं आणि सावित्री माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा कौतुक केलं आहे. यावेळी मुफ्ती खालिद झटाम, आंबेत सरपंच अफरोजा डावरे, अब्दुल सत्तार कुणके, अय्यूब जुम्मल, शाळेतील शिक्षक साजिद कडू, समीरा मॅडम, मुशर्रफ अंतुले आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अक्रम झटाम, Raigad, NTV news Marathi.